नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी खमंग खुसखुशीत टम्म फुगणारी गुळपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते. त्यासाठी 1 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालूयात आणि अगदी आपली गुळपोळी खुसखुशीत होण्यासाठी फक्त 2 चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं आहे, जेणेकरून आपली गुळपोळी आहे ती अगदी खुसखुशीत अशी होते. हे बघा, आता मोहन घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून आपण घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये बेसन घातलेलं आहे, त्यामुळं आपल्या जी पोळी आहे ती छान अशी खमंग अशी होते आणि चव आणखीन वाढते. त्यामुळं गव्हाच्या पिठामध्ये बेसन यामध्ये मी ॲड केलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर आता आपण गोळा मळून घेतलेला आहे. आपली कणिक असते त्यापेक्षा थोडासा घट्ट मळून घेतलेला आहे. वरून थोडंसं तेल लावूया, पुन्हा मळून घेऊया आणि झाकून ठेवायचं आहे आणि आपण सारणाची तयारी करायची आहे. हे बघा, छान गोळा मळून झाला आहे. आता आपण झाकण ठेवूया. आता सारणासाठी इथे मी अर्धी वाटी भाजलेले तीळ, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे मी खिसून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ, मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. आता त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालायचा आहे किसून घेतलेला आणि मिक्सर पुन्हा चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा गूळ आपला एकजीव झालेला आहे. मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे सारण. आता हे सारण आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्या सारणाला आणखीन खमंगपणा येण्यासाठी आपण 2 चमचे भाजलेलं बेसन घालायचं आहे आणि थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे, जेणेकरून आपलं सारण आहे ते आणखीन खमंग असं लागतं, चव खूप छान अशी लागते. आता हे सर्व आहे जिन्नस ते एकजीव करून घेऊयात, म्हणजे आपलं सारण तयार होईल.
आता हे सारण आहे, तुम्ही हे सारण महिनाभरसुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही गुळपोळी तयार करू शकता. आता आपण पीठ मळून घेतलं होतं त्यामधला आपण छोटासा गोळा घेऊयात आणि लाटून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने पारी केलीत तरीसुद्धा चालेल, पण ही जरा सोयीस्कर पडते. हे बघा, आणि त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं सारण आपण पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि थोडंसं बोटांनी प्रेस करून घ्यायचं आहे आणि पुरणपोळीला जसा गोळा बंद करून घेतो त्या पद्धतीने आपण गोळा बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता.
छान असा गोळा आपण बंद करून घेतलेला आहे. आता थोडंसं पीठ लावून घेऊया आणि हाताने अशा प्रकारे गोल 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 करून थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते असं व्यवस्थित पसरलं जाईल आणि छान अशी गोल गरगरीत आपली गुळपोळी तयार होईल. तुम्ही बघू शकता अगदी सरसर अशी आपली लाटली जाते, अजिबात सारण बाहेर आलेलं नाही आहे, एकसारखं सारण पसरलं जाते. हे बघा छानच अगदी पातळ अशी गुळपोळी आपण लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ लाटाल तेवढी छान अशी खुसखुशीत अशी होते. हे बघा छानच अगदी पातळ अशी आपण लाटून घेतलेली आहे, अजिबात सारण बाहेर आलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता काठोकाठ असं सारण पसरलेलं आहे. आता आपण ही गुळपोळी शेकून घेऊया. आणि गुळपोळी शेकून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गुळपोळी शेकताना अजिबात गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही आपल्याला. अगदी मीडियम टू लो फ्लेमवर खरपूस अशी गुळपोळी शेकून घ्यायची आहे. त्यामुळे आपली गुळपोळी आहे ती अगदी खुसखुशीत अशी होते. आणि थोडंसं दोन्ही बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जर कोण तूप खात नसेल किंवा आवडत नसेल तर तेल लावलं तरीसुद्धा चालेल. हे बघा तुम्ही बघू शकता छान अशी टम्म फुगणारी आपली गुळपोळी तयार होते. मस्तच छान अशी दोन्ही बाजूनी आपण खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. पाहतानाच तुम्हाला समजत असेल की ती खरपूस अशी झालेली आहे ती. आता दुसरीसुद्धा गुळपोळी मी तुम्हाला शेकून दाखवते. हे बघा दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला गुळपोळ्या. आणि तुम्ही प्रवासासाठी सुद्धा या गुळपोळ्या नेऊ शकता, कुठे पिकनिकला जायचं असेल, अगदी छान अशा लागतात. थंडीमध्ये आवर्जून खाव्यात. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगणारी, बघू शकता किती छान अशी फुगते ती आणि अजिबात आपलं सारण बाहेर आलेलं नाही आहे शेकताना सुद्धा, किंवा आपली जी गुळपोळी आहे ती अजिबात तव्याला चिटकलेली नाही आहे. हे बघा छानच मस्त आपली गुळपोळी तयार होते. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा छान अशा आपल्या गुळपोळ्या तयार झालेल्या आहेत. अशाच तुम्ही करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. थोडीशी खोलून दाखवते. हे बघा किती छान असं सारण आपलं पसरलेलं आहे. मस्तच.